लारा बैलाचे मालक नंदू शेठ सागळे आले आहेत.
छोट्या
काय सांगताय नंदू शेठ सागळे, कशी गाडी पळाली आज?
एक नंबर आनंद वाटतोय. कडनी पळून राहिली तीन नंबर मध्ये गाडी.
आठ महिन्यापूर्वी ह्याच लाराने कोरेगावचं मैदान गाजवलं होतं. कोणी सर्वसामान्य माणूस तुमच्या छकडी बसून आनंद व्यक्त करत होता, त्याबद्दल काय सांगताल?
नाही नाही, सर्वसामान्यांचे आशीर्वाद आहे म्हणूनच हे सगळं व्यवस्थित चाललंय.
बऱ्याच ठिकाणी तुमचा लारा नाव गाजवते, पुणे जिल्ह्याचं नाव एका उंची ठेवलंय, तुमच्या गारडे गावचं नाव एका उंची असं ठेवलंय, आणि काय सांगता त्याबद्दल?
नाही नाही, बैल चांगला पळतोय आता. आणि ते सगळ्यांचे म्हणजे आमचे मामा असेल, गोट्या असेल, अजून सगळ्यांचे लहान मोठ्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहे म्हणून सगळं व्यवस्थित चाललेलं आहे आता.
काय सांगताय छोट्या डावर कोरड्याबद्दल दोन शब्द?
छोट्या काय किंग आहे, त्याचा काय विषयच नाही, छोट्या छोट्याच आहे.
खरं म्हणजे तुमचं लारा छोट्या डावरने एका उंची ठेवलं, काय सांगता त्याबद्दल? नमस्कार नाना, कसं काय आता नियोजन झालं सांगळ्यांच्या लारावर?
हा नमस्ते. लाराचं नियोजन लेंगऱ्याचे सागर मधने म्हणून आहेत, त्यांनी ला लाराचं नियोजन लावून दिलंय आपल्याबरोबर आज आजच्या मैदानाला.
कसं काय तुमच्या राजा बराच मैदान नाव कमवतोय, बऱ्याच ठिकाणी फायनलचा मान करायला, काय सांगता त्याबद्दल?
आता काय नवीन नवीन मैदान आत्ता गाजवायला लागलाय, सुरुवात आहे आमची मैदानात चांगल्या पद्धतीची.
कुठली जात वगैरे कुठली, किती जाती, काय काय सांगतात त्याबद्दल?
ही म्हैसूर म्हैसूर जातीच आहे, दोन्ही खांदी बोलतो बाहेरनं पब्लिकवर.
कुठल्या घांशावर काय पाहतो, किती वर्ष आहे काय त्याचं?
वय आता दुसरा चौसा आत्ता आहे,
हा, कुठली खरेदी काय सांगता?
खरेदी कर्नाटक आहे.
कर्नाटकातलं का?
हा,
बऱ्याच ठिकाणी पुणे जिल्ह्यात राहिलाय, तुमच्या सांगली जिल्ह्यात राहिलाय, सातारा जिल्ह्यात राहिलाय, बऱ्याच ठिकाणी तुमचं नाव रोशन करतो, तुमच्या गावाचं नाव रोशन करतोय, एका उंचीवर ठेवतोय, काय सांगता त्याबद्दल?
त्याबद्दल अतिशय आनंद आहे आमच्या परिवाराला ना. आम्हा समाजाचा मी नेता असल्यामुळं एक समाजाचं नेतृत्व म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं आणि रामू समाजाचा बैल आहे, आमच्या समाजाला सुद्धा त्याचं अभि अभिनंदन वाटतं, आभार वाटतात.
कुठलं आहे तुमचं गाव, कुठे नक्की पेठ नाका कुठे आलं तुमचं गाव?
पेठ नाका इस्लामपूर, सांगली जिल्हा, वाळवा तालुका.
कशी काय लाराची कशी काय गाडी वळाली? नंदू शेठ सांगळे यांचा लारा जो की गेल्या वर्षीपासून कोरे कोरेगावमध्ये असणं बैल फॉर्म लागला, त्याबद्दल काय सांगता लाराबद्दल दोन शब्द तुम्ही?
ला लाराचं काय कोरेगावला लारानं मथुरच्या गाडीचं त्यांचं झालं त्यावेळेला आमचं लक्ष होतं लारावर.
हा
लाराचं आतापर्यंत पेडगावला, पण आम्ही पहिल्याला आतापर्यंत त्यांच्या पाठीमागं लागलो होतो, पण आज ते योग घडून आला.
हा
आणि आज
पण लाराला लोक नाकर होती, म्हणले त्या काय बैल काय पळणार नाही, आणि पेडगावला त्यांनी मथुरची गाडी मारून दाखवली, त्यापासून बैल फॉर्मला आला, तर काय सांगता त्याबद्दल?
त्याबद्दल काय सांगायचं, आज आमच्या बरोबर चांगल्या पद्धतीचा पळाला. त्यावेळेला काय घडलं हे महत्वाचं नाही, पण आज आमच्यासाठी ते महत्वाचं आहे आणि आज आमच्या बरोबर लारा चांगल्या पद्धतीने पळाला.
आता हा कुठे एम एम पेठ नाका
हातात धरून.
अ, नमस्कार, अ, अभिनंदन तुमचं. आज वडकीच्या मैदानात तुम्ही गुलाल राहिलाय, तर अ, काय सांगता तुमच्या आज कसं काय नियोजन झालं तुमचं आज?
आज नियोजन तसं आमासने सागरमधने लेंगरे सा
थोडा आवाज आवाज थोडं. अ, दादा काय सांगताय ना, आजच्या मैदानाचं कसं नियोजन झालं तुमचं आज?
सागरमधने लेंगरेचा परफेक्ट नियोजनाचा बादशाह, त्याने आम्हाला कॉल केलेला आपल्या गोटूभाऊच्या लाराबर गाडी हा हाण्या म्हणून. मग आमचं तसं अचानक काल रात्री नियोजन झालं ना, आम्ही काल बैल भरून सासवडमध्ये आलो ना. आज नंबर, आज एकच नंबर गाडी पळाली.
कशी गाडी पाहिजे तुमची आज पे काय सांगता तुमचा? दादा ए नंदुशेठ सागळे यांचा लारा आताच वडकीच्या गुला गुलाचा मानकरी असा लारा. नमस्कार, आज आपण आलो वडकी या ठिकाणी. वडकीच्या मध्ये तीन नंबरचा मानकरी आपल्या पुणे जिल्ह्यातील गराडे गावचा लारा आणि मोहनराव मदने पेठनाका यांचा राजा अशा या बैलांनी दो तीन नंबरचा मानकरी मिळवला आहे. तर आपण एम एम नाना यांच्या राजाची मुलाखत घेऊया. नमस्कार शेठ, तुमचा पूर्ण परिचय द्या मला.
नमस्कार, माझं नाव जयराम मदने, पेठ नाका.
कसं काय आज मैदानाचं नियोजन झालं तुमचं? वडकी या मैदानी पुणे जिल्ह्यातील मानाचं असं मैदान मानतात, दत्त जयंतीचं मैदान जे की डिसेंबर महिन्यात होतं दरवर्षी, तर आता झालं जानेवारीमध्ये. तर कसं काय तुमचं आजचं नियोजन लागलं तुमच्या मैदानाचं?
आजच्या या मैदानाचं नियोजन आमचे मित्र सागर मदने लेंगरेचे, त्यांनी हा पायरा जुळवून आणला लाराबरोबर आणि ही गाडी आजच्या मैदानात हाणायची असं ठरलं होतं तीन तारखेच्या, आणि आज गाडी हाणली आणि आज गाडीने गुलाल पण केला.
कशी गाडी गाठाला शेमीला कशी पळाली गाडी?
गटाला एक नंबर गाडी पळाली, सुट्टीच लागली गटाला पण, सेमीला पण गट सेमी सुट्टी वेळ नसल्यामुळे गाडीचा तीन नंबर झाला.
अच्छा, वेळ कुठल्या खाशी वगैरे राजा पोहतो, कुठली जात आहे त्याची, किती वर्षाचा आहे, काय तेव्हा काय सांगता तुम्ही, कुठली खरेदी केली याची?
राजा राजा हा बैल तसा हल्लीकरण म्हणून या जातीमध्ये मोडतो. याची खरेदी आम्ही महेश जाधव कुरळूपचे आमचे मित्रच आहेत, त्यांच्याकडून आम्ही मोठा राजा घेतला होता, त्यांच्याकडूनच हा छोटा राजा खरेदी केला आहे. राजा दुई खांदी पळतो पब्लिकने, दोन्ही साईडने पळतो पब्लिकने.
मोहनराव मदने यांचं बैलगाडा क्षेत्रात खूप मोठं योगदान आहे. लढा असेल किंवा दिल्ली वगैरे जाणं असेल, त्यांचं त्यांचं खूप मोठं मैदान आहे, बैलगाडा क्षेत्रात नामांकित नाव आहे. त्याबद्दल काय सांगता तुमच्या चुतण्या चुलत्याबद्दल तुमच्या?
नाना आमच्या नानाने केलं त्याचा आम्हाला अभिमान आहे त्याचा. आणि
बैलगाडा क्षेत्राबद्दलची उल्लेखनीय कामगिरी आहे, केस असेल किंवा काय असेल, बऱ्याच ठिकाणी फिरतात, दिल्लीला जातात, करण्यासंबंधी ते आपले शेवाळे आबा असेल तर खूप वेळा फिरले, ते काय सांगता त्याबद्दल तुम्ही?
हा, नानांनी हा पण नाद आहे भरपूर बैलगाडी शर्यतीचा. आबांच्या बरोबर असेल, धनाचाते असतील, आमचे प रेठरेचे आनंदराव अप्पा असतील, यांच्यासोबत नानांनी भरपूर ठिकाणी जाऊन बैलगाडी शर्यतीसाठी धड सुरू करण्यासाठी धडपड केलेली आहे. आणि नानांचं बी थोडंफार योगदान आहे यामध्ये.
किती वय तुमच्या बैलाचं या राजाचं?
राजा आता दात चौसा आहे, चार दाती आहे, एक दो आ, तीन वर्षाचा बैल आहे.
कुठल्या खानशी वगैरे स्पीड यायला काय सांगता तुम्ही?
चारही खांदी बैल पळतो, तसं डावीनच त्याला आता आम्ही पळवतोय.
मला काय सांगता राजाबद्दल? कुठले विषय काय बी राजाची खासियत आहे त्या तुम तुमच्या स्मरणातलं असं कुठलं मैदान राहील की तुम्हाला राजाने नव्हतं होणार ते तुम्हाला क मिळव विजय मिळवून दिला असं?
आजच आज वडकी या ठिकाणी हे पारंपरिक हिंद केसरी मैदान आहे. आम्हाला वाटलं नव्हतं आम्ही एवढ्या खूप लांबून आलोय, पण आमच्या बैलानं आमचा मान राखला आणि आमचं नाव उंचावलं त्यानं.
हम्म. तुमचं पेठ नाका तिकडं सांगली जिल्ह्यातलं, तुम्ही इकडे पुण्यात आला, इकडे ह्या ते टोकतं हे टोक जवळजवळ सात आठ तास लागतात गाडीला यायला.
सांगले हो.
तुम्ही सगळे किती वाजता निघला बरं, कसं काय निघला?
नाही, आम्ही कालच निघलो होतो.
अच्छा
आमचे ते मित्र आहेत किरण शेठ बांडवलकर म्हणून सासवडमध्ये, तिथं त्यांनी आमची सगळी सोय केली होती. चांगले मित्र आहेत, आमचे संबंध आहेत, आमच्या समाजातीलच आहेत, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं.
अच्छा, तुम्ही रात्री निघला तुम्ही म्हणजे?
हो.
आणि किती वाजता सकाळी कसं काय किती गटात पळाला तुमचा, किती सेमीमध्ये पळाला बैल?
सकाळी बाराला बाराव्या गटात बैल पळाला, नंतर आठव्या सेमीमध्ये पळाला आणि हां शेवटच्या सेमी नाही भेटला.
अच्छा, शेवटची सेमी पळाला का तुम्हाला? बैला आरामच नाही भेटला तुमच्या काय? अच्छा, ह्या तुम्ही आहारामध्ये काय देता बैला, काय खाऊ पिऊ घालता तुम्ही?
बैलाला लय काय आम्ही घालत नाही. नानांचे एक मित्र आहेत प्रदीपांना कराडचे सुर्वे म्हणून, त्यांनी त्यांनी एक दिल्लीवरून पेंड मागवलेली आहे, बदाम पेंड म्हणून.
बदाम.
ती पेंड आणि डाळ, बाकी काही आम्ही त्याला खाद्य घालत नाही.
कुठली खरेदी वगैरे जात कुठली आहे तुमच्या बैलाची?
हल्लीकरणमध्ये मोडतो बैल, हल्लीकरण कर्नाटकी.
हल्लीकर. अच्छा, हल्लीकर कर्नाटक पेठ. हम्म
मग महेश जाधव आमचे मित्र आहेत कुरुळचे, त्यांच्याकडून खरेदी केलेलं आहे.
हम्म अच्छा अच्छा. काय सांगता स्वभावाबद्दल? घरी मारतो वगैरे काय लहान मुलांना, लेडीज लोकांना काय कसं आहे स्वभाव?
तसं घरी शांतच असतो, मैदानात आल्यानंतर असं जवळ धरून देत नाही, बाकी शांतच आहे बैल, पळायला वगैरे कडक आहे.
हां हां. तुमचा जो राजा आहे नरमादी गाडी कुठल्या बरोबर जास्त पळाली, काय सांगताल त्या नरमादी गाडीबद्दल? कुठला बैल जीव लावून पळतो बैलावर त्या?
आमचं आमचे नर जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे यांचा चिक्या बैल आहे.
हां ठीक आहे. हां,
हां, ती गाडी एक आमची पळशीच्या ठिकाणी असाच अचानक पैरा मैदानामध्ये जुळला आणि त्या ठिकाणी गाडीने एक नंबर केला पळशीला. सगळे ब मोठे मोठे बैल, नामांकित बैल होती, तिथं अचानक पैरा जुळला आणि ती ती गाडी आमची नरमादी पळची चांगली, चिक्याची आणि राजेश.
अच्छा, चिक्याची राजाची गाडी. कसं वाटतं तुम्हाला पुणे जिल्ह्यातलं मैदान, तुमच्या सांगलीतलं मैदान? सांगलीला थोडी कमी मैदान, पुणे जिल्ह्यात मैदान जास्त, काय सांगता पुणे जिल्ह्या मैदानाबद्दल?
नाही, पुणे जिल्ह्याला भरपूर नाद आहे आणि एक नंबरची मैदानं पुणे जिल्ह्यात होतात. त्याचा
प्रामुख्याने वडकी असेल, फुरसुंगी असेल, इथं सासवड असेल, कंटिन्यूस मैदान असतात पंधरा दिवसाला, आठ दिवसाला, तर काय सांगता त्याबद्दल?
नाही, एक नंबरची मैदानं होतात इकडं आणि प्रत्येक ब ब ब बैलगाडीवानांनी इकडे येऊन खेळावं अशी खूप लांबून जरी आला तर त्यांचा विचार केला जातो इकडे.
काय सांगता नंदू शेठ सागळे यांच्या नंद राजा नंदू शेठ सागळे यांच्या अं, लाराबद्दल? लारा तुमच्या पळाला, जीवाशू गाड जीव लावून गाडी पळाली तुमची, काय सांगता त्यांच्या?
नाही ला लारा लारा पिन एक नंबरचाच बैल आहे. आमची इच्छा खूप दिवसापासून इच्छा होती लारासोबत पाळण्याची, आज ती इच्छा पूर्ण झाली. त्यात
लाराला पहिले हसू होती, काय बैल आहे पेरा देत आमच्या समोर लारा काढलाय, कोरेगावचं एक मैदान गाजवलं त्या बैलाने आणि लगेच फॉर्मलाच बैल आला.
हो
काय सांगताल त्याबद्दल तुम्ही?
ना, लाराची गाडी आम्ही बघत होतो त्यावेळेस बैलाची तब्येत एवढी नव्हती, पण गोट्याभाऊने आता चांगलं नंदूभाऊनी आणि गोट्याभाऊनी चांगलं त्याच्यावर लक्ष ठेवले आणि बैल आता चांगल्या पद्धतीनेच पळतोय.
हं.
पहिला बी पळत होता, आता आणि त्याच्यापेक्षा जास्तच पळतोय बैल, एक नंबर सुंदररित्या असा पळतोय.
धन्यवाद शेठ. अं, आता पुसेगावचं मैदान आलंय, तुमचा पेहरा वगैरे काय ठरलाय का? काय चार दिवसाचं मैदान आलंय, जसा क्रिकेटचा वर्ल्ड कप असतो तसा बैलगाडा शर्यतीला वर्ल्ड कप आलाय आपला, तर काय सांगाल त्याबद्दल तुम्ही?
बघूया आता आमचं नियोजन सागर शेठ मधने लेंगरेचे करतात, मित्रच आहेत आमचे. आज ठरेल पायरा पुसेगावचा, त्याबद्दल आत्ता काही सांगू शकत नाही.
हम्म. नाही ना, नियोजन करा चांगलं, इथं मैदान आहे, मानाचं मैदान आहे.
पण हो हो आजची गाडी पण आमची चांगलीच पळाल्या लारासोबत, लारासोबत आमची चांगलीच गाडी पळाली आज. बघू आज संध्याकाळी ठरेल आमचं.
धन्यवाद शेठ, वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या चॅनलला मुलाखत दिली, धन्यवाद.
धन्यवाद.